सगळ्या स्त्रियांनी म्हणजे इस्पेशली फॉर फिमेल्स तू काय मेसेज देशील की त्यांनी काय करायला पाहिजे अ अ मदर हँडलिंग सो मेनी गो हे सगळं का आपन, तर म्हणजे कौतुकास्पदच आहे पण कौतुक वाटतं पण इन्स्पिरेशन पण तेवढंच वाटतं तेवढं तू आम्हाला मोटिवेट करतेस की अरे काहीतरी करायला पाहिजे जरा वेगळं की याच्यामुळे आपण आपण आहोत हे सिद्ध व्हायला मदत होईल तुझा काय मेसेज असेल माझ्या स्त्रियांसाठी काय मेसेज असेल तर सगळ्यात महत्वाचा ना की स्वतःला कमी समजू नका स्त्री ही नेहमी मल्टीटास्कर असते खूप साऱ्या गोष्टी ऍट अ टाइम तिला करायच्या असतात आणि ती करते मग अशा वेळेस स्त्रीने काय करायचं की कारण द्यायची नाही स्वतःच्या फिटनेस कडे बघा म्हणजे महात्मा फुलेनी कसं सा सांगितलंय की एक स्त्री शिकली तर अख्खं घर शिकत तसंच एक स्त्री जर कडे वळली तर अख्खं घर फिटनेस कडे वळतं कसं तर ती लगेच तिला कळायला लागतं की काय चांगलंय तिला कळायला लागतं की तेल चांगलं नाही तूप चांगलंय त्याच्यापेक्षा भोपळ्याच्या बिया चांगल्या आहेत मग ती खायला ते इन्क्लूड करते जवसाची चटणी करायला लागते शेंगदाण्याची चटणी करायला लागते तेल कमी करायला लागतात चपाती नाही चांगली तर मग त्याच्यापेक्षा भाकरी चांगली रागीची रोटी चांगली बाजरीची चांगली हे ती स्वतः पहिले आजमावते आणि मग तसंच बाकीच्यांना घरातल्यांना देते म्हणजे तुम्ही फिटनेसकडे वळा आपोआपच तुमची फी म्हणजे जी फॅमिली आहे ती फिट राहीन हेल्दी राहीन आजारी कमी पडणार आणि मस्त लाईफ एन्जॉय करणार